नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात. दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, महिला बचत गट असतील, कर्मचारी असतील, विद्यार्थी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी महाराष्ट्रातीलच नव्हे तर संपूर्ण देशातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यासमोर घेऊन आलो. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत.
PM किसान योजनेअंतर्गत अल्पभूधारक शेतकरी आणि गरीब शेतकऱ्यांना मदत म्हणून वर्षातून 3 वेळा 2000 रुपये असे एकूण 6000 रुपये मिळत होते. पंतप्रधान किसान सन्मान निधीचा 20वा हप्ता देशभरातील शेतकऱ्यांच्या खात्यात पोहोचला आहे. यंदा केंद्र सरकारने सुमारे 20,500 कोटी रुपये देशभरातील 9.7 कोटी शेतकऱ्यांना प्रत्येकी 2000 रुपयांच्या हप्त्यात खात्यात जमा केलेले आहे. परंतु एक राज्य असे आहे जेथे शेतकऱ्यांच्या खात्यात केवळ 2000 रुपये नाहीत तर 7000 रुपये ट्रान्सफर झाले आहेत. आंध्रातील शेतकऱ्यांसाठी हा दिवस खास आहे. आंध्रातील राज्य सरकारने केंद्राच्या PM किसान योजनेसोबत स्वतःची योजना जोडली आहे. तिचं नाव अन्नदाता सुखी भव PM किसान योजना. या अंतर्गत शेतकऱ्यांना वार्षिक 20,000 रुपये देण्याचे वचन दिले आहे आणि या अंतर्गत पहिल्या हप्त्याच्या रूपात शेतकऱ्यांना 5,000 रुपये राज्य सरकारतर्फे तर 2,000 रुपये केंद्र सरकारतर्फे मिळालेले आहेत. या प्रकारे आंध्र प्रदेशात 48,85,00,838 शेतकऱ्यांना च्या खात्यात 7,000 रुपये पोहोचलेले आहेत. मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू यांनी वचन पूर्ण केले. आंध्राचे मुख्यमंत्री एन चंद्रबाबू नायडू यांनी या योजनेची घोषणा निवडणूक जाहीरनाम्यात केली होती. तसेच सत्तेत आल्यानंतर या योजनेस लागू करण्यात आलं. सत्तेत आल्यानंतर या योजनेत चंद्रबाबू यांनी लागू सुद्धा केलेलं आहे. शेतकऱ्यांची स्थिती सुधारण्यासाठी ही योजना गरजेचं असल्याचं त्यांनी सुद्धा म्हटलेलं आहे. हे पाऊल शेतकऱ्यांना आत्मनिर्भर आणि सबळ बनवण्याच्या दृष्टीने तयार केलेलं आहे. जर तुम्ही PM किसानचे लाभार्थी आहात आणि आतापर्यंत तुमच्या खात्यात 2000 रुपये आले नाहीत तर कोणत्या बाबी तपासाव्या हे सुद्धा गोष्ट अत्यंत माहिती आहे, तुम्हाला माहिती असणं अत्यंत आवश्यक आहे. तुमचा PM Kisan registration number, Aadhaar number PM Kisan government वेबसाईटवर जाऊन तुम्हाला चेक करायचे. तसेच बेनिफिशरी स्टेटसमध्ये आपल्या जाऊन आपल्या पैशाची स्थिती काय आहे ते सुद्धा तपासायचं आहे. जर काही त्रुटी असतील तर स्थानिक कृषी अधिकारी किंवा कुठल्याही गावातील CSC सेंटरवरती जाऊन तुम्हाला संपर्क साधायचा आहे. त्याच्यामुळं या ठिकाणी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना अद्याप 2000 रुपये जर भेटले नसतील तर या गोष्टी करा, म्हणजे तुमचे पैसे तुम्हाला कुठल्या स्टेटसला आहेत हे नक्कीच कळणार आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ इतरांना सुद्धा शेअर करा, जेणेकरून आपल्या आजूबाजूला असलेल्या लोकांना, शेतकऱ्यांना बाकी राज्यामध्ये कोणत्या योजना चालू आहेत आणि आपल्या राज्यामध्ये सुरू असलेली PM किसान योजनेअंतर्गत जे 2000 मिळतात त्या 2000 रुपयाचं स्टेटससुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.